Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय? फडणवीस दावोसला, eknath shinde रुसून दरेगावात, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची धावपळ. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होऊन 2 महिने व्हायला आले तरी अंतर्गत कुरबुरी थांबण्याचं काही नाव नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दावोसला जाण्याआधी पालकमंत्रीपदाचा विषय मार्गी लावला खरा, पण 24 तासांच्या आतच 2 मंत्र्यांच्या नियुक्तीस स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावर आली. devendra fadnavis यांनी दादा भुसे यांच्यासारख्या ज्येष्ठ शिवसेना नेत्याला डावलून नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे दिले, तर भरत गोगावले यांच्यासाठी प्रतिष्ठेचे बनलेले रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांच्याकडे देऊन फडणवीस यांनी eknath shinde यांनाच शह दिल्याचं बोलले जात होते. याच सगळ्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांची नियुक्ती करताना भाजपने मनमानी केल्याचं खाजगीत सांगत उपमुख्यमंत्री eknath shinde नाराज होऊन दरेगावी गेले आहेत. त्यांची समजूत काढण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची धावपळ सुरू आहे. महायुतीत पालकमंत्री पदावरून सुंदोपसुंदी सुरू असून तिन्ही पक्षात कुरबुरी होत आहेत. फडणवीस, शिंदे, अजित पवार यांनी एकत्र बसून पालकमंत्री पदाच्या नियुक्तीचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत असलं तरी नियुक्तीवरून तिन्ही पक्षांमध्ये नाराजी आहे. रायगडसाठी आग्रही असणारे गोगावले आणि नाशिकसाठी आग्रही असणारे दादा भुसे यांच्याकडे संबंधित जिल्ह्याची जबाबदारी न देऊन भाजपने eknath shinde यांना शह दिल्याची जोरदार चर्चा होत आहे. यामुळेच eknath shinde यांच्या नाराजीच्या बातम्या आल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis दावोसला गेलेले असताना पालकमंत्री पदांच्या नियुक्त्यांवरून नाराज झालेले eknath shinde दरेगावी गेल्याचे सांगितले जाते. तिकडूनच त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा करून आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी केली. फडणवीस यांनीही eknath shinde यांची नाराजी लक्षात घेऊन 2 मंत्र्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली.
eknath shinde यांनी नाराज होऊन मुख्यमंत्री फडणवीस यांना फोन केला. तसेच नाराजीस्तव ते दरेगावी गेल्याचे समजल्यानंतर भाजप नेत्यांची धावपळ सुरू झाली आहे. eknath shinde यांची समजूत काढण्यासाठी जावे असे फडणवीस यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितल्याचंही सूत्रांकडून समजतं आहे. महायुती सरकार बहुमताने निवडून आल्यानंतर तब्बल 2 आठवड्यांनी नव्या सरकारचा शपथविधी समारंभ पार पडला. दरम्यानच्या काळात कोणते मंत्री मंत्रिमंडळात असावेत यावरून बराच खल सुरू होता. मंत्र्यांचा विषय मार्गी लागताच खाते वाटपावरून सुंदोपसुंदी सुरू होती. आता सगळे सुरळीत झाले असे वाटत असतानाच आता पुन्हा पालकमंत्री पदावरून महायुतीत कुरघोडींना सुरुवात झाली आहे. त्याच कुरघोडींमधून 2 मंत्र्यांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीस फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. एकंदरीतच फडणवीस दावोसला, eknath shinde रुसून दरेगावात, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची धावपळ या घडामोडीमुळे राज्यात मात्र मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.